नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय मुलांच्या डब्याकरता अतिशय झटपट होणारी आणि अगदी किचकट नसणारी ही भाजी म्हणजेच आलू gobi fry. आता आलू gobi fry तर प्रत्येकजण बनवतं, पण त्याला फोडणी देऊन कांदा, टोमॅटो, अमुक तमुक जिन्नस आपण बरीच ॲड करतो. असं काही न करता अगदी झटपट भाजी कशी बनवावी म्हणजे आयत्या वेळी पटकन होईल आणि मुलांनासुद्धा एक वेगळं ऑप्शन मिळेल, यासाठी आज मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर नक्की एकदा चेक करा किंवा तुम्हीसुद्धा ट्राय करून तुमचा अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मुलांच्या डब्यांकरता जर रेसिपी हव्या असतील तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर चला ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आहे आणि यामध्ये एक बटाटा आपण त्याच्यावरची सालं काढून बारीक फोडी करून घेतलेले आहेत. बटाटा तुमच्या इच्छेनुसार किंवा मुलांना खायला कसा आवडतो त्या पद्धतीने चिरून घेतला तरी चालेल. बटाटा हा छान नरम पडला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला सतत हलवत फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय केलेला बटाटा मुलांना खूप आवडतो. आता इथे आपण बटाटा नरम पडला की लगेच आपण त्यामध्ये गोबी ॲड करूया. साधारणतः पाव किलो ही फ्लावरची भाजी आहे आणि ऑलरेडी गरम पाण्यामध्ये एकदा मी उकळवून घेतली आहे. यामुळं होतं काय, एकतर भाजी लवकर शिजते आणि भाजीमध्ये जर छोटे मोठे किडे असतील तर ते सुद्धा निघून जातात. त्यामुळं गरम पाण्यामध्ये एकदा नक्की उकळी आणूनच ही भाजी तयार करावी. आता इथे आपण गोबी आणि आलू हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, साधारणतः 5 ते 7 मिनटं हाय फ्लेमवरती. दुसऱ्या बाजूला एक वाटण तयार करतोय. यासाठी 1 चमचा धनं, अर्धे चमचा जिरं आणि अर्धा चमचा सोप किंवा बडीशेप म्हणता येईल, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 मोठा चमचा काश्मीरी किंवा बॅडगी मिरची पावडर, कढीपत्ता थोडासा, हिंग वापरायचा आहे आणि चवीनुसार लागेल तसं भाजीला जेवढं लागत असेल त्या पद्धतीने मीठ. पटकन एक वाटण तयार करा आणि झटपट हे वाटण लगेच भाजीमध्ये ॲड करा. इकडे गोबी आणि आलू पूर्णपणे नरम पडलेत. यामध्ये 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट, 1 मोठा चमचा हळद पावडर आणि जे काही वाटण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये ॲड करा. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची वेगळी फोडणी न देता किंवा कांदा, टोमॅटो, अमुक तमुक जिन्नस न ॲड करता अगदी सरळ सरळ कमी जिन्नसामध्ये सुद्धा अतिशय टेस्टी हा आलू gobi fry तयार होतो. झटपट भाजी होते, कुठल्याही प्रकारचं पाणी ग्रेव्ही न वापरता सुद्धा ही भाजी खूप छान होते. इथे आता बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर ॲड करा. आवडत असेल तर थोडासा लिंबाचा रससुद्धा ॲड करू शकता. अशा प्रकारे टिफिनसाठी आपली झटपट आलू gobi fry मुलांना आवडेल अशी भाजी तयार आहे. झाकण ठेवून वाफ काढली आहे आणि गरमागरम भाजी सर्व केलेली आहे. आता ही भाजी तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यामध्ये देऊन पहा, मुले खूप आवडीने खातील, इतकी ही छान होते आणि करायला खूप सोपी आहे हो. सकाळी घाई गडबड असते, अशा वेळी तुम्ही पटकन ही भाजी बनवू शकता. आता करून पहा आणि रेसिपी कशी वाटली त्याचा अभिप्राय मला द्यायला नक्की विसरू नका. रेसिपी आवडलीच तर लाईक, शेअर, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.